नमस्कार मंडळी, सकाळ सकाळ शुभ सकाळ. आजच्या लॉगमध्ये तुमच्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत आहे. आता वाजलेले आहेत जवळजवळ 10 वाजत आलेले आहेत आणि अजून पण सूर्य जो आहे तो निघालेला नाहीये, कारण वातावरण सगळं ढगाळ आहे. आभाळ बघा किती आलंय आणि त्याच्यामुळे इतकी थंडी वाजतीये. 10 वाजत आले तरी पण मी अजून स्वेटर आणि कानटोपी काढलेली नाहीये. आम्ही आलोय सकाळी सकाळी बेणं तोडायला. आम्हाला सुपर नेपियरचं 1500 कांडी पाठवायची आहे. काय नाव आहे त्या गावाचं? मूर्तीगंज काय मूर्तिजापूर.
मूर्तिजापूर,
मी नवीनच ऐकले पहिल्यांदाच. मूर्तिजापूर हे यवतमाळ जिल्ह्यातलं आहे.
अकोले जिल्हा. नाही ना, अकोले का?
यवतमाळ जिल्ह्यातलं आहे. यवतमाळ जिल्ह्यामध्ये मूर्तिजापूर हे गाव आहे, तालुका. तर त्या ठिकाणी आम्हाला 3000 कांडी सुपर नेपियरची पाठवायची आहे. तर त्यासाठी आमची कटिंग चालू आहे. 1500 कांडी तोडून झाली होती काल संध्याकाळी आणि आज आम्ही आलो होतो 1500 कांडी तोडायला. तर जवळजवळ 1000-1500, 1000-1200 कांडी, 1000 कांडी याच्यामध्ये ॲक्युरेट झालेली आहे आणि बाकीची कांडी आता अजून मला तिथं मोजायला जायचं आहे. तर तिचे पप्पा कटिंग करतायत आणि मी मोजून त्या गोणीमध्ये व्यवस्थित रचतीये. रचल्यामुळं काय होतं की पार्सल जे आहे ते व्यवस्थित पॅकिंग होतं आणि शेतकऱ्यांपर्यंत ते व्यवस्थित पोहोचतं. तृप्ती सकाळीच गेलेली आहे स्कूलला. थंडी असल्यामुळे आज सकाळी ती जरा रडत होती की मम्मी लय थंडी वाजू राहिली, कारण तिला बस जी आहे ती 7:45लाच न्यायला येते. हे बघा 4G bullet super नेपियरची कांडी इथं कट करायचं काम चालू आहे. 10 गुंठ्याची बुकिंग आहे ती 10 गुंठ्याला हे बेणं लागणार आहे 4G bullet super नेपियरचं. तर म्हटलं चला एक छोटासा लॉग आपण बनवूया की सकाळी सकाळी आपलं काय काम चालू आहे. ज्यावेळेस शेतकरी बंधू आमच्याकडून नेपियरच्या स्टिक ज्या आहेत त्या पार्सल मागवतात तर त्यावेळेस भरपूर जणांना प्रश्न पडतो की पार्सल जर आमच्यापर्यंत पोहोचायला उशीर झाला, सपोज काही जणांना 2-3 दिवसामध्ये भेटून जातं, पण काही जणांचं अंतर लांब असेल, क्रॉसिंग जास्त असतील तर 3-4 दिवस पण लागतात, कधी कधी 5-6 दिवस लागतात. तर कांड्या खराब तर होणार नाही ना, त्या सुकणार तर नाही ना. तर सुकणार नाही म्हणून आम्ही काही गोष्टींची काळजी घेतो. काय काय काळजी घेतो?
पहिली गोष्ट म्हणजे आपण त्याला ताट उभं ताट तोडल्या तोडल्या इथं कटिंग करतो. कटिंग झाल्या झाल्या अशा म्हणजे थोड्या पण सुकून द्यायच्या नाही कांड्या, थोड्या पण सुकल्या नाही का, न सुकताच त्याला हवाबंद डबल गोणीमध्ये पॅक करतो. आणि ते पॅक झाल्या न त्यांच्यापर्यंत ज्यांचं पार्सल त्यांच्यापर्यंत पोहोचेपर्यंत याला कोंब येते एकदा.
डोळे फुगत आहेत
हा, मग हे पाचट काढायचं.
आणि मग त्याची लागवड व्यवस्थित करून द्यायची. तर लागवड कोंब डोळे फुगतात.
हा, सुकत नाही त्याला कोंब आलेले असतात असे, कारण गोणीमध्ये त्याला पाणी बिणी सुटत, मग असे खुसून द्यायचे उभे.
हा, म्हणजे थोडक्यात सांगायचं काय की ज्यावेळेस आम्ही हे उभं ताटं तोडतो, म्हणजे हे जे गिन्नीच्या पाठीमागं ताटं दिसत आहेत, हे ज्यावेळेस आम्हाला बेणं पॅकिंग करायचं असतं तर आम्ही काळजी घेतो की ते कट करून डायरेक्ट खाली कवर आपण पडून नाही देत, लगेच लगेच कवळी जी आहे ती कटिंग करून त्याचं बेणं तयार करतो. आणि बेणं कटिंग केल्यानंतर एक अर्धा तासाच्या आतमध्येच ते आम्ही लगेच अशा प्रकारे गोणीमध्ये भरत असतो आणि गोणी भरली की लगेच तिला टाचून घ्यायचं, जेणेकरून त्याचे जर्मिनेशन जे आहे ते लगेच त्याच्यामध्ये स्टार्ट होऊन जातं. 2-3 दिवस जरी बेणं गोणीमध्ये राहिलं तरी ते एकदम छान असं घामळतं आणि डोळे त्याचे असे मस्त छान असे फुटतात. तर त्यामुळे उतरण क्षमता पण त्याची चांगली होते. तर ही सगळी काळजी घेऊन बेणं जे आहे ते पॅक केलं जातं.
तुम्हाला कोणाला जर बेणं पाहिजे असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये मोबाईल नंबर टाकलेला आहे,
तर या ठिकाणी पार्सल जे आहे ते झालेलं आहे पॅकिंग. ही पहा, अशी गोणी मी पूर्ण एकदम टाचून घेतलेली आहे आणि मस्त हवाबंद पॅक केलेली आहे. तर हे पार्सल झालेलं आहे रेडी. तृप्तीच्या पप्पांना दुसरं काम आलंय, तर त्यामुळे ते गेले दुसऱ्या शेतात, फवाऱ्यावाला आलाय, ते गेलेत फवारवाल्याला पाणी देण्यासाठी. तर चला मंडळी, आजचा व्लॉग आपण या ठिकाणीच थांबूया. पुन्हा भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. जर तुम्हाला नेपियरचे स्टिक पाहिजे असतील तर तुम्ही डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या नंबरवरती सकाळी 9 ते 5 या वेळेमध्ये कॉल करू शकता किंवा व्हॉट्सअपला जर हाय म्हणून मेसेज टाकला तर तुम्हाला नेपियर संबंधित सगळी माहिती येऊन जाईल. तर चला बाय बाय. आजचा व्लॉग तुम्हाला कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा.